श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे बघा क्रिकांत. क्रिकांत म्हणजेच संक्रांतीने याच दिवशी क्रिकांतासूर या असुराचा वध केलेला होता. या यामुळेच या दिवसाला क्रिकांत म्हणतात. क्रिकांत म्हणजे संक्रांतीची जी कर असते याला क्रिकांत म्हणतात. आता कर म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप हा वाईट दिवस मानला जातो. या दिवशी नकारात्मक शक्ती या खूप मोठ्या प्रमाणामध्ये हवी असतात. त्यामुळेच आपल्या जीवनातील हे जे काही त्रास आहेत, नकारात्मक शक्ती आहेत, इडापिडा आहेत, वाईट कर्म आहेत, भोग आहेत, हे जर आपल्याला संपवायचे असतील तर आज संध्याकाळी आपल्याला कापूरचा एक उपाय करायचा आहे. रात्री आपल्याला कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही त्रास आहे, दुःख आहेत, अडचणी आहेत तर ते दूर होतील आणि आपल्या घराची इडापिडाही दूर होईल. क्रिकांताच्या दिवशी म्हणजेच करीच्या दिवशी आपल्या घरामध्ये भांडण होणार नाही, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. कारण का असं म्हणतात, करीच्या दिवशी ज्या प्रकारचं वातावरण आपण आपल्या घरामध्ये ठेवतो त्याच प्रकारचं वातावरण ही पुढेही कंटिन्यू होत जातं. त्यामुळे या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्रम, त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्यानंतर नित्यसेवेमधील तीन स्वामी चरित्रातील अध्याय हे पूर्णपणे पठण झालं पाहिजे. कारण का असं म्हणतात ना की ज्यावेळेस ग्रहण असतं, ग्रहणामध्ये ज्या प्रकारे आपण सेवा करतो तर त्याचं दुप्पट तिप्पट फळे आपल्याला मिळत असतं. तर करीच्या दिवशी सुद्धा तसंच असतं. ज्या सेवा आपण करतो तर त्याचा दुपटीने आणि तिपटीने फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे या सेवा शक्य नाही आहे तुम्हाला पठण करणं तर तुम्ही यूट्यूबवरती लावून तुम्ही श्रवण जरी केल्या तरीही चालतील. तर आता आज आपण बघूया की रात्री आपल्याला कापूरसोबत काय जाळायचं आहे. आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला उंबरठ्यावरती करायचा आहे. आपला मुख्य दरवाजा ज्या ठिकाणी असतो तर तिथला उंबरठ्यावरती बरोबर मध्यभागी आपल्याला एक वाटी घ्यायची आहे किंवा पंती वगैरे घ्या. त्या पंतीमध्ये तुम्हाला थोडासा कापूर ठेवायचा आहे. आणि प्रथम काय करायचं आहे, ही एक थोडीशी पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये जर तुम्ही गेले तर तिथे तुम्हाला ही पिवळी मोहरी मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला या कापूरमध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि ही जी वाटी आहे तर ती बरोबर आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ही वाटी ठेवायची आहे. त्यानंतर हा जो कापूर आहे तर तो प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तुम्हाला जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा किंवा ज्या कोणत्या गुरुला, ज्या कोणत्या देवाला तुम्ही मानता त्यांच्या मंत्रांचा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला जप करत राहायचा आहे. रात्री कधी तर पाच नंतर तुम्ही कधी हा जो उपाय आहे तो करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. त्यानंतर ह्यातलं जे साहित्य आहे जळून झाल्यानंतर यातली जी राख उरेल तर ती राख तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायची आहे किंवा निर्माल्यात टाका किंवा पाण्यामध्ये जरी विसर्जित केली तरीही चालेल. आपल्या जीवनातील वाईट भोग, इडापिडा आणि त्याचबरोबर अनेक प्रकारचे जे काही वाईट दोष असतात ते जर आपल्याला दूर करायचे असतील तर आजचा हा प्रभावी दिवस अजिबात आपल्या हातातून जाता कामा नये. आज आपल्याला पिवळ्या मोहरीचा हा उपाय आवर्जून आवर्जून करायचा आहे. बघा, ज्यावेळेस या नकारात्मक शक्ती आपल्यावरती हवी होतात, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होण्यासाठी सुरुवात होत असते आणि घरामध्ये पैसा टिकत नाही, लक्ष्मी टिकत नाही. अनेक प्रकारे पैसा घरामध्ये येतो पण तो पैसा महिना संपायच्या आतच आपल्या घरातून नष्ट होऊन जातो, म्हणजे समाप्त होतो. तर या गोष्टी आपल्यासोबत घडतात. तर त्यामुळे तुम्हाला हा आजचा जो उपाय आहे तो करायचाच आहे. याने तुम्हाला नक्की खूप छान अनुभव येईल की घरामध्ये लक्ष्मीचे वास वाढलेला असेल, म्हणजेच लक्ष्मी घरामध्ये टिकलेली असेल, चिरकाल असेल. त्याचबरोबर घरातील मुलांचं जर सारखेच आजारी पडत असतील तर मुलं आजारी पडणार नाही, अभ्यासात लक्ष लागेल. त्याचबरोबर घरातील नकारात्मक शक्ती या दूर होतील. तर अशा पद्धतीचा हा उपाय तुम्ही नक्की आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.